नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GK विषयी काही महत्त्वपूर्ण अशा काही प्रश्नांची माहिती बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, हरिजन संघाची स्थापना कोणी केली? हरिजन संघाची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी हरिजन संघाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, आझाद हिंद फौजची स्थापना कोणी केली? आझाद हिंद फौजची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद फौजची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, भूदान चळवळची स्थापना कोणी केली? भूदान चळवळची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, रेड क्रॉसची स्थापना कोणी केलेली आहे? रेड क्रॉसची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे हेनरी ड्युनट. हेनरी ड्युनट यांनी रेड क्रॉसची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? तर उत्तर आहे पंडित मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली आहे. गदर पार्टीची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न क्रमांक 6 आहे, गदर पार्टीची स्थापना कोणी केलेली आहे? तर उत्तर आहे लाला हरदयाल. लाला हरदयाल यांनी गदर पार्टीची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, वंदे मातरमचे लेखक ची स्थापना कोणी केली? वंदे मातरमचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, सुवर्ण मंदिर बांधकामची स्थापना कोणी केली? सुवर्ण मंदिर बांधकामची स्थापना कोणी केलेली आहे? तर उत्तर आहे गुरु अर्जुन देव यांनी सुवर्ण मंदिरचे बांधकाम केलेले आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, बारडोली चळवळ स्थापना कोणी केली? उत्तर आहे वल्लभभाई पटेल. वल्लभभाई पटेल यांनी बारडोली चळवळ चालवलेली आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, पाकिस्तानची स्थापना कोणी केली? पाकिस्तानची स्थापना कोणी केली? मोहम्मद अली जिना यांनी पाकिस्तानची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतीय संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी भारतीय संघटनेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, ओरोव्हिल आश्रमाची स्थापना कोणी केली? ओरोव्हिल आश्रमाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे अरविंद घोष यांनी ओरोव्हिल आश्रमाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, रशियन क्रांतीचे जनक कोण आहेत? रशियन क्रांतीचे जनक कोण आहेत? उत्तर आहे लेनिन हे रशियन क्रांतीचे जनक आहेत. प्रश्न क्रमांक 14 आहे, जामा मशिदीचे बांधकाम कोणी केले? जामा मशिदीचे बांधकाम कोणी केले? उत्तर आहे शहाजहान. शहाजहान यांनी जामा मशिदीचे बांधकाम केलेले आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, विश्वभारतीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी विश्वभारतीची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, गुलामगिरीचे उच्चाटन कोणाचे आहे? गुलामगिरीचे उच्चाटन कोणाचे आहे? तर उत्तर आहे अब्राहिम लिंकन यांनी गुलामगिरीचे उच्चाटन लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, चिपको चळवळीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुंदरलाल बहुगुणा. सुंदरलाल बहुगुणा यांनी चिपको चळवळीची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, बँकाचे राष्ट्रीयीकरण कोणी केलेले आहे? उत्तर आहे इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांनी बँकाचे राष्ट्रीयीकरण केलेले आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे श्रीमती कमलादेवी यांनी अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोणी केली? भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे M. N. Roy यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, राष्ट्रीय परिषदेची स्थापना कोणी केलेली आहे? राष्ट्रीय परिषदेची स्थापना कोणी केलेली आहे? तर उत्तर आहे शेख अब्दुल्ला यांनी राष्ट्रीय परिषदेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, संस्कृत व्याकरणाचे जनक कोण? संस्कृत व्याकरणाचे जनक कोण? तर उत्तर आहे पाणिनी हे संस्कृत व्याकरणाचे जनक आहेत.
प्रश्न क्रमांक 23 आहे, शीख राज्याची स्थापना कोणी केली? शीख राज्याची स्थापना महाराजा रणजित सिंह यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, अलेक्झांडरचे गुरु कोण होते? प्रश्न क्रमांक 24 आहे, अलेक्झांडरचे गुरु कोण होते? तर उत्तर आहे ॲरिस्टॉट. ॲरिस्टॉट हे अलेक्झांडरचे गुरु आहेत. प्रश्न क्रमांक 25 आहे, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1906. 1906मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, चीनी प्रवासी फा हिएन कोणाच्या कारकिर्दीत भारतात आले? चीनी प्रवासी फा हिएन हे कोणाच्या कारकिर्दीत भारतात आले? तर उत्तर आहे चंद्रगुप्त दुसरा. चंद्रगुप्त दुसरा यांच्या कारकिर्दीत चीनी प्रवासी फा हिएन हे भारतात आले. प्रश्न क्रमांक 27 आहे, भारतात पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे स्थापन झाला? उत्तर आहे तारापूर. तारापूर येथे भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प स्थापन झालेला आहे. प्रश्न क्रमांक 28 आहे, इराणचा नेपोलियन कोणाला म्हटले जाते? उत्तर आहे नादिर शहा. नादिर शहा यांना इराणचा नेपोलियन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 29 आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? उत्तर आहे 13 एप्रिल 1919. 13 एप्रिल 1919 या दिवशी जालियनवाला बाग हत्याकांड घडलेला आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, चीनी प्रवासी ह्यून त्संग यांनी कोणत्या विद्यापीठात शिक्षण घेतले? चीनी प्रवासी ह्यून त्संग यांनी कोणत्या विद्यापीठात शिक्षण घेतले? तर उत्तर आहे नालंदा विद्यापीठ. नालंदा विद्यापीठामध्ये चीनी प्रवासी ह्यून त्संग यांनी शिक्षण घेतलेले आहे. प्रश्न क्रमांक 31 आहे, दिल्लीमध्ये असलेल्या महात्मा गांधीच्या समाधीचे नाव काय? उत्तर आहे राजघाट. राजघाट हे दिल्लीमध्ये असलेल्या महात्मा गांधींच्या समाधीचे नाव आहे. प्रश्न क्रमांक 32 आहे, भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये कोणता आखात आहे? भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये कोणता आखात आहे? तर उत्तर आहे मन्नारचे आखात हे भारत आणि श्रीलंका यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, बँकाचे राष्ट्रीयीकरण कधी झाले? उत्तर आहे 1969मध्ये बँकाचे राष्ट्रीयीकरण झालेले आहे. प्रश्न क्रमांक 34 आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणी घडवून आणला? उत्तर आहे जनरल रेजिनाल्ड डायर.
जनरल रेजिनाल्ड डायर यांनी जालियनवाला बाग हत्याकांड घडवून आणलेला आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, सर्वात मोठी सागरी सीमा कोणत्या देशाची आहे? उत्तर आहे कॅनडा. कॅनडा या देशाची सर्वात मोठी सागरी सीमा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.